नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहे आणि मित्रांनो, रुपाली करणार आहे आज पाणीपुरी. तर आता आपण बघूया ती कशी पाणीपुरी करते. तर चला फ्रेंड्स, हे बघा आता इकडे रुपाली पाणीपुरी करणार आहे. तर बघा फ्रेंड्स, आता संध्याकाळचे 6 वाजले म्हणून अंधार आहे, त्यामुळे एवढं क्लिअर दिसणार नाही. तर हे काय आहे रुपाली?
हे का ही बाजारामधून आणलेली पाणीपुरी कच्ची कच्ची.
हे बघा मित्रांनो, हे आहे ते आपण बाजारातून पाणीपुरी आणलेली आहे. आता ती आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायची. बघा मित्रांनो, आता कशी येते बघा आपण.
शिका शिका शिका.
हे बघा मित्रांनो, तर आता तेल गरम झालेले आहे का?
हो झालं.
तर हे बघा मित्रांनो, रुपालीने एक तळलेली आहे पाणीपुरी. बघा मित्रांनो, त्याची कशी आली.
हो हे बघा ना, हे बघा आता कशी फुगवते ती.
हे बघा मित्रांनो, आता अंधार आहे त्यामुळे एवढं काही क्लिअर दिसणार नाही.
हा मी तुम्हाला याच्यात टाकलं मग दाखव ना. ओके.
बर बर, हे बघा मित्रांनो, ही कशी आली पाणीपुरी. मी खाऊन बघतो एक टेस्ट.
<laughs> फुगाय ना खाली.
हे बघा फ्रेंड्स, आपली जी पाणीपुरी भेटते तशीच पाणीपुरी हे बघा मित्रांनो तळलेली आहे.
ओ वळायला.
बघा किती मोठी फुगलेली आहे. करायची का आपल्याला? हे बघा इकडे फ्रेंड्स, इकडे आलू पण तिनं उकडून काढलेले.
उकडून काढलेली.
आता याचा आपल्याला मित्रांनो पेस्ट करून आपल्याला पाणीपुरी हे करायची. तर मित्रांनो, आता आपल्याकडे पाणी तर नाही आहे, आपल्याला दोन्ही मिळूनच मिक्स खायचे आहे. आता एवढी पुरी तळून घेऊया, मग नंतर याची पेस्ट करू आलूची.
हो हे बघा ना, हे किती फुगलं बघा.
तर आता आपली सगळी पाणीपुरी झालेली आहे तर ना आपण एवढी तळलेली आहे. आता आपल्याला हे आलू उकडलेले, याचे आपल्याला आलूचे साल काढून त्याची सगळी पेस्ट करायची आहे. तर मित्रांनो, आता आपण हे आलूची साल काढलेली आहे. आता त्याला गिलासाने बारीक करूया. तर आपल्याला
ते गिलास नसते करीत बरं का, त्याला काहीतरी असतं बरं का ते करायला भारी.
आपले गावरान मस्त गिलासाने बारीक करूया. चला,
कांदा कोथिंबीर, कांदा हा
कोथिंबीर आहे का? तर फ्रेंड्स, आता आपल्याला अजून कांदा आणि कोथिंबीर अजून हे दोन लागणार आहे.
तुम्हीच आणली का आलून म्हणता कोथिंबीर आहे का?
आपल्याकडे पाणी तर नाही आहे, आपल्याला याचीच पाणीपुरी खायची आहे.
याच्यातच खास मजा आहे, पाण्यात काही मजा नाही.
तर हे बघा अशा प्रकारे आता यामध्ये कांदा, कोथिंबीर आणि आलूची चटणी अशा प्रकारे याचं मिक्सर केलेलं आहे मित्रांनो.
मिक्सर.
आता आपल्याला डायरेक्ट पाणीपुरी यामध्ये टाकून खायची, आपल्याकडे काही पाणी नाही आहे. अशा प्रकारे आपली पाणीपुरी झालेली आहे. हे बघा मित्रांनो, रुपालीने केलेली आहे. ते पाणीपुरी जाण ना इकडं. हे बघा फ्रेंड्स, आता यामध्ये आपल्याला हे करून हे टाकायचं आहे भरून. आपल्याकडे पाणी तर नाही आहे, पण अशीच खाऊया. आपली अशा प्रकारे पाणीपुरी झालेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या पाणीपुरी खायला जर व्हिडिओ आवडला तर मित्रांनो नक्की
लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब नक्की करा.
तर मित्रांनो भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.